सकाळ झालेली, मोत उठलाय. खाली बस, खाली बस मोत्या, खाली बस. कुठं गंगाचा आराम चालू आहे. ते आज रात्री पण वेली नाही. तिकडं गंगाच्या पलीकडची पड होते, ते ह्या दोन वासरांना टाकलेत. चला, आता सकाळच्या कामाला सुरुवात झाली. अद्रक बैलगाडीतून खाली घ्यायची, तिकडे ठेवायची. रात्री कुट्टी केली होती, रात्री 8 वाजता कुट्टी केली होती. तर कुट्टी इकडे, तर कुट्टी यांना टाकायची. तर यांना आता कुट्टी टाकून घेतो. खायला टाकून घेतले सगळ्यांना. नवीन कडब्याची कुट्टी आहे ना, आज सगळे पोटभर खाणार आणि संपूर्ण कुट्टी संपवणार गव्हाणीतली, काहीच ठेवणार नाही. तर आईचं चालू आहे तर स्वयंपाक. आणि आईने पहिली चपाती बनवली ती गाईसाठी, म्हणजे आधी पहिली बनवली ती चुलीसाठी, दुसरी बनवली ती गाईसाठी. तर चपाती आकाराने लहानच आहे, पण आई बनवते रोज, भाकर पण बनवते. आणि इकडं आता आपली गंगा गाय येणार आहे ना, त्याच्यामुळं जे पहिलं स्टॉकमध्ये तूप होतं तर ते आई चपात्याला लावून उडवते. ज्या दिवशी सणाच्या पोळ्या असतात त्या तर आई तुपामध्येच बनवते, पण आता चपात्याला सुद्धा आई तूप वापरते, कारण की आता गंगा येणार आहे तर स्टॉकमधलं तूप आई संपवते. मी तूप बनवायची पण प्रोसेस दाखवणार आहे, पण आपले 1000 सबस्क्रायबर झाल्यावर. व्हिडिओ बघत असाल, व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला काही अडचण नाही, तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर त्यावेळेस मग मी तूप आपण कसं बनवतो तर त्याचा व्हिडिओ टाकेल मी. आणि तूप अशी गोष्ट आहे ती किती वर्ष ठेवली तरी खराब होत नाही. तर आईकडे भरपूर तूप साचलं होतं, तर आई आता रोज चपात्याला उडवते खिचडी चपात्या करून. तर चला, ही जी चपाती आहे ना, तर ही मी गंगाला चारून घेतो. गंगा, तर तिला पण माहिती आहे काहीतरी येतं खायला. तर ही एकटी इकडे ना, तिकडे गावणे नेल्यावर सगळेच बघतात, त्यांना माहिती आहे चपाती घेऊन आले की आपल्याला भेटेल. त्याच्यामुळे गंगा इकडे एकटी होती, त्याच्यामुळे हिला चारली. सकाळी दूध पिल्यानंतर झोपलं होतं, ते आत्ता मला बघून उठलंय. दूध पिले की सारखं झोपत. परत हा ओरडणार एक 10 वाजता, मग त्यावेळेस पाणी पाजलं ना परत शांत होणार. मग परत 12-1 वाजता ओरडतो चपातीसाठी, आणि परत चपाती खाल्ली की झोपतो. सरक माग होय. बैलगाडीतली अद्रक इथं घेऊन इथं ह्या ड्रममध्ये धुतली, ह्या ड्रममध्ये पाणी साठवलं, आत्ताच धुवायची झाली.
तर आता इथं वाळू घातली, थोड्या वेळाने पॅक करायची, गोणी पॅक करून पाठवून द्यायची. गाडीवाला येईल 2-2:30 वाजता. तर तिथली वासरं पण पलीकडे बांधलेत आज छोटाले. अद्रक धुवायला आई, मी, पप्पा तिघं होतो. आई तिचं जेवण पॅक करते आणि आता आई काटवणात जाणार आहे. तर इकडं आईने तिचा डब्बा वगैरे भरलाय, आता आई जाणार आहे काटवणात. मी जेवण केलं तेव्हा पण दुपारी मोत्याला खायला टाकलं होतं आणि आता पण टाकतो त्याला. सरक. तर आम्ही इकडं मागं बघ, तो जिथं बसतो तिथं चिखल आहे, त्याच्यामुळे त्याच्या पायाला सगळा चिखल लागलाय. त्याला पण गार वाटतं बसायला. तर आता 4 वाजलेत. तर भैया गेला ऊस तोडायला. मला त्यांनी गायामध्ये घ्यायला सांगितलं होत्या, जर्शी गायामध्ये घेतल्यात. आता मी गावरान गायला मध्ये न्यायला आलोय. तर आता त्यांना मध्ये घेऊन जातो आणि हे पण सगळे उठून वाटच बघतात मध्ये जायची. तर हे ह्यांचा टाइम झाला की हे सगळे उठून वाटच बघतात कधी न्यायला येतात ते. तर आधी ह्या मोठ्या दोघींना नेतो आणि नंतरच्या खेपेत ह्या चौघींना नेतो बाकीच्या. कारण की भैया असला ना, भैया इथून सोडून देतो आणि मी तिकडे बांधतो. पण भैया ऊस तोडायला गेलाय आणि ह्या इथून सोडले ना तर ह्याच्यातले कोणी गंगाला मारेल, म्हणजे छोट्या कोणी मारत नाही, फक्त खिलनी वृंदा. त्याच्यामुळं मग मी 4-4 नेतो, ते चौघी नेतो आणि ह्या दोघी नेतो, इथून सोडून देत नाही. मोठ्या दोघींना बांधले, आता या छोट्या दोघींना सोडून देतो. सोडले राणीला आणि देवशाहीनीला, ह्या दोघींना मी हातात घेऊन जातो. तर इकडं गंगा साईडला थांबली. तिने सकाळची कुट्टी पूर्ण नाही खाल्ली गंगाने, कॅरेटमध्ये होती ती मी ड्रममध्ये टाकली. ह्यांना जागेवर खायला नाही टाकलं, आणखीन कुट्टी केल्यानंतर टाकायचे. देवशेने पळ तिकडं. ह्यांना यांच्या जागेवरती बांधले. तर मी जातो बैल घेऊन ऊस आणायला. ऊसाच्या शेतात बैलगाडी आणून बैलगाडीत ऊस भरलाय. आता आणखीन थोडासा टाकतो बैलगाडीत आणि घरी घेऊन जातो आता कुट्टी करायला.
मेंटासला खायला ठेवलंय, इकडे ह्या पिल्ल्यांना ठेवलंय, इकडं गंगाला पण ठेवलंय. तर गंगा तर काहीच पूर्ण खातच नाही. आता जेवढी जास्त तिची काळजी घेऊ तेवढे ती नखरे करणार. ती आता खुराकाची वाट बघत असेल, त्याच्यात खुराक टाकायची. तर थोड्या वेळाने त्याच्यात खुराक टाकतो मी कुट्टीत, त्याच्यामुळेच ती खात नाही. आणि तिचा जो इथला मागचा खड्डा आहे ना तो आणखीन जास्त वाढला आहे. पण मी आता काही सांगू शकत नाही म्हणजे कधी वेळ ती, कारण मला काय अंदाजच येत नाही त्याच्यातला. 2-3 दिवस आधी म्हटलं होतं, पण 2 दिवस झाले ती काही वेली नाही. म्याव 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 म्याव. चिमण्याला काय कुट्टी खाण्यात इंटरेस्ट नाही, तो काय कुट्टी खात नाही. त्याला कामाला जायचं आता, त्याला मी घेऊन जातो आणि थोडीशी वैरण आणून ठेवतो घरी. चिमणी आहे ना त्याची मी शिंग आहे बघा इथं दिसते ना थोडंसं कट झालेलं, इथं इथं ऐक ना, तर तसं मी ते शिंग कट केले होते 4-5 जागेवर थोडे थोडेसे, त्याच्यामुळे त्याचे थोडे शिंग समोर आलेत, नाही तर असे इकडं पाठीमागं चालले होते मानाकडे जास्त, असे खाली असे जास्त बेंड झाले होते. तर मी तसं कट केलं होतं, त्याच्यामुळं थोडेसे वरती आलेत. तर इथं जे कट केलं होतं ना ते इथलं निघून पडलंय ते शिंग. वैरण टाकली बैलगाडीत आणि एवढीच बस होईल उद्याच्याला सकाळी. आता बैलगाडी घेऊन मी जाणार आहे काटवण्यात. वैरण इथं खाली केली. एक थांब. तर आता आलोय काटवणात अद्रकचे कॅरेट न्यायला. तर आज अद्रक कमीच आहे काटवणात, कारण की आई तिकडं कोट्यावर होती ना अद्रक धुवायला, त्याच्यामुळं 1 वाजली होती आईला इकडे यायला, तर त्याच्यामुळे आज थोडी कमीच आहे अद्रक, तर घेऊन जातो. तर ते एक कॅरेट मी बैलगाडी ठेवले, ते इथं दुसरं घ्यायचं आहे. परत अशीच लाईनीने समोर हिरवं ठेवलं आहे, हिरव्याच्या पुढे 2 वरती लाल आहेत, परत वरच्या शेतात 2 आहेत, एक निळा आणि एक लाल. तर तेवढे कॅरेट मी बैलगाडी ठेवून घेतो. तर ही उभी बाब झाड आहे ना हे उंच, तर हे बाबळीचा प्रकार आहे, बाबळचंही तिला रामकाठी म्हणतात, रामकाठ किंवा रामकाठी असं. तर हिची बरीच हाईट आहे, 70 फूट हाईट असेल ह्या झाडाची. आणि इकडं बऱ्याच प्रकारचे झाड आहेत, पळस पण आहे तिकडं समोर एक. तर हे जे दिसते ना हे पळसाचं झाड आहे, पण ते सूर्य तिकडल्या बाजूने आहे, त्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही. अद्रकचा मी खालचा लेअर दिला आहे म्हणजे कॅरेटचा, तर खालच्या लेअरमध्ये 7 कॅरेट बसतात. हे उभे 3 आणि असे आडवे 4 आणि वरती एक एक्स्ट्रा कॅरेट होतं ते मी वरती ठेवलं आहे. तर बस एवढीच अद्रक आहे. काल 14 कॅरेट अद्रक होती, तर आज 8च कॅरेट आहे. आणि आई तिकडं खालच्या कोपऱ्याला काढते, थांबा एक मिनिट दाखवतो. तर तिकडं आई काढते, तर तिकडे एक आहे. तर ते आई पप्पा मोटरसायकलवर येतात आणि आणतील कॅरेट. तर आता मी बैलगाडी घेऊन जातो. मी मग आलो ना त्यावेळेस आपल्या शेताच्या साईडचे शेत आहे ना, तर त्याच्यात मोर होते. तर ते मोर आत्ता माझा बैलगाडीचा आवाज ऐकून पलीकडे गेले, कारण मी मोठ्याने बोललो ना बैलाला, तर त्याच्यामुळे ते पलीकडे गेले, पलीकडच्या शेतात गेलेत. ती ग्रीन कलरची ज्वारी ना त्याच्या पलीकडं. तर सोबत त्यांच्या पिल्ले पण होते त्यांचे. आज थोडासा उशीर झाला आहे, दिवस पण इथंच मावळा आहे मला, त्याच्यामुळे आता पटकन जातो. घरचे कामं तर भैयाने केलेच असतील, काय राहिले असतील तर इथून गेल्यावर करावं लागतील. पण जो टाईम मला तिथं घरी जायला होतो ना, तर तो आज इथंच झाला आहे, काटोनातच. आता मी तळ्याच्या लेवलला आहे, इथं तळ आहे. घरी जायला तर पूर्ण अंधारच होतो मला आज. परत बैल किती स्लो चालतायत. मी आता आपल्या कोट्यावर आलोय, तर यायला एवढा अंधार झालाय, इकडं सगळा अंधारच आहे. आलोय घराजवळ, बैलगाडी सोडतो, बैलांना पाणी पाजतो आणि बांधतो. कामं तर सगळे झालेलेच असतील. बैलांना पाण्यावर आणले. व्हिडिओ पण क्लिअर दिसत नाही, आता व्हिडिओ बंदच करतो. इथला बल्ब चालू केलाय. हे वासरू इथं बसले, एक खात आहे, गंगा तिथं आहे. तर गंगासाठीच मी आज बाहेर झोपणार आहे इथं. म्हणजे इथं म्हणजे मोत्याच्या वरती बाजावर मोत्याची फरशी तिकडे ठेवली, कापड पण तिकडे ठेवले आणि मोती इथे आहे. त्याला आत्ता मी खायला टाकलं होतं, तो दूध पण पिला होता धार काढली तेव्हा, परत त्याला खायला पण टाकलंय. तर तो सारखा अशा वर उड्या मारतो रात्रभर. तर मी गंगासाठीच बाहेर झोपायला आलोय. तर ते तिकडं खाते. मोत्याने आपल्या घराची राखण करायची, तर मीच मोत्याची राखण करायला आलोय. तरी मोत्या रात्रभर झोपून देत नाही असं करतोय.